नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय पुन्हा एकदा वाळवणाचा एक पदार्थ. आज आपण पाहतोय पोहे पापड. पाहिलेत ना हे पोहे पापड किती पातळ, पारदर्शी आणि खुसखुशीत झालेत. तेलामध्ये सोडल्या सोडल्या लगेचच फुलून वर येत आहेत आणि तिप्पट फुलत आहेत आणि तळल्यानंतर तेलकट तर अजिबातच होत नाहीये. हो, आणि महत्त्वाचं म्हणजे हे पोहे पापड तयार करण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारची उकड काढलेली नाहीये आणि पापडाचं पीठ ठेचूनही घेतलेलं नाहीये. शिवाय पापड लाटण्यासाठी तेलाचा, पिठाचा कशाचाही वापर केलेला नाहीये. तरीसुद्धा आपले पापड किती पातळ, पारदर्शी आणि गोल गरगरीत लाटले गेलेत, पाहिलेत ना? तुम्हाला सुद्धा हे जाणून घ्यायचं असेल तर भरपूर साऱ्या टिप्स सहित आणि ट्रिक्स सहित असलेला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. कमी कालावधीत, कमी मेहनतीत, तेही उकड न काढता, पीठ न ठेचता खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत पोहे पापड तयार करूया. पोह्यांचे पापड करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेले, चाळून घेतलेले अर्धा किलो जाड पोहे घ्यायचेत. म्हणजे आपण कांदा पोहे करण्यासाठी ज्या पोह्यांचा वापर करतो ना, तेच पोहे आपल्याला इथे वापरायचे. आता गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की यातले निम्मे पोहे या कढईमध्ये घालायचे आणि मंद ते मध्यम आचेवर हे पोहे आपल्याला गरम करून घ्यायचे. त्यासाठी हे पोहे आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं एकसारखे हलवत राहायचे. पोहे आपल्याला अगदी खमंग खरपूस भाजायचे नाहीयेत, फक्त ते चांगले गरम व्हायला हवेत इतपतच, परंतु त्यांचा रंग बदलू द्यायचा नाहीये. पोहे चांगले भाजून झाले की ते थोडेसे उमलायला सुरुवात होते. एक बॅच भाजून घेण्यासाठी जवळपास आपल्याला 10 मिनिटं लागतात, कारण आपण पोहे मंद आचेवर भाजतोय. हे पहा, आपली पहिली बॅच भाजून झालेली आहे. आता आपण ती एका परातीमध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच अशा पद्धतीने भाजून घेऊया. सगळे पोहे आपल्याला अशा पद्धतीनंच भाजून घ्यायचे. हे पहा, आपले सगळे पोहे भाजून झालेत. पोहे भाजून झालेत की नाही हे पाहण्यासाठी थोडेसे पोहे हातामध्ये घ्यायचेत, अगदी 2-3 सेकंद थांबायचं आहे आणि हे पोहे आपल्याला अशा पद्धतीनं चोळून पाहायचेत. हे पहा, आपल्या पोह्यांचा लगेचच चुरा होतोय, याचा अर्थ आपले पोहे अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता हे पोहे आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचेत आणि 15 मिनटं असेच थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचेत. आपल्याला हे पोहे पूर्णपणे थंड करून घ्यायचेत. पोहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये हे पोहे भांडं अर्ध भरेल इतपत घालायचेत आणि मिक्सरवर बारीक करून घ्यायचेत. आता एक परात घ्यायची आहे, परातीमध्ये अगदी मैद्याची चाळण ठेवायची आहे आणि या चाळणीमध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे. सगळे पोहे आपल्याला अशा पद्धतीनंच 3-4 बॅचमध्ये बारीक करून घ्यायचे, त्यांची बारीक पावडर तयार करून घ्यायची. जर तुम्ही पोहे मंद आचेवर अगदी व्यवस्थित भाजून घेतले असतील आणि पूर्णपणे थंड करून घेतले असतील ना, तर अगदी पटकन एकाच मिनिटामध्ये त्याची बारीक पावडर तयार होते. पण आपले सगळे पोहे बारीक करून झालेले आहेत. आता आपण हे पोहे मैद्याच्या चाळणीनं म्हणजे अगदी बारीक चाळणीनं चाळून घ्यायचे आणि हा उरलेला जो चाळ आहे ना, तो पुन्हा मिक्सरमध्ये घालायचा आहे आणि पुन्हा तो बारीक करून घ्यायचा आहे.
हे पहा, सगळ्या पोह्यांची पावडर बारीक करून घेतल्यानंतर अर्धी वाटी इतपत चाळ राहिला आहे, म्हणजे त्याचा अर्धी वाटी बारीक रवा तयार झालेला आहे. अगदी आपला रेग्युलर रवा असतो ना तसाच. हा रवा आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. यापासून पोह्यांचा छान असा उपमा सांजा तयार होतो. आता आपण जी पोह्यांची पावडर तयार केली आहे त्या पावडरमध्ये आपल्याला 3 सपाट भरलेले चमचे जिरे पावडर घालायची आहे. जिरे आपल्याला भाजून घ्यायचे, ते थंड करायचे आणि मग पावडर करायची आहे. जेव्हा इथे मी चमचा म्हणतोय ना तेव्हा आपण रोज पोहे किंवा उपमा खातो ना तो चमचा आपल्याला वापरायचा आहे, जो खूप छोटाही नसतो आणि खूप मोठाही नसतो. पाव चमचा हिंग आणि 2 सपाट भरलेले चमचे पापड खार घालायचा आहे. 3 सपाट भरलेले चमचे लाल तिखट मिरची पावडर देखील घालायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 3 सपाट भरलेले चमचे मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्याने आणि नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ही पावडर आपल्याला परातीच्या एका बाजूला करून घ्यायची आहे आणि ती वाटीच्या साहाय्यानं मोजून घ्यायची आहे. म्हणजे मिश्रण मळून घेण्यासाठी आपल्याला पाण्याचं योग्य असं प्रमाण ठरवता येईल. आपण रेग्युलर घरामध्ये जी वाटी वापरतो ना त्याच वाटीचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. म्हणजे वाटीच वापरायला हवी असं काही नाही, तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर ते तुम्ही वापरले तरी काहीच हरकत नाही किंवा कोणतंही एक भांडं वापरलं तरी काहीच हरकत नाही. परंतु हे पहा, कोणतंही भांडं वापरा, ते आपल्याला अशा पद्धतीनं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे, मध्ये पोकळी राहता कामा नये, म्हणजे पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं. हे पहा, आपण दाबून दाबून वाट्या भरल्यानंतर 3 वाट्या इतकं पीठ भरलेलं आहे, अगदी 2च चमचे भर झालेलं आहे. हे पहा, आपलं पोहे पापडांचं पीठ तयार झालेलं आहे. एक प्रकारे आपलं हे पोहे पापडांचं प्रीमिक्सच तयार झालेलं आहे. यापासून तुम्ही आत्ता लगेचच पापड तयार करायला हवा असं काही नाही. हे पीठ तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि नंतर जेव्हा केव्हा हवं आहे तेव्हा त्यापासून पापड तयार करू शकता. आपण मात्र लगेचच पापड तयार करायला घेणार आहोत, परंतु आपण एकदम सगळ्या पिठाचे पापड तयार करणार नाही आहोत. त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि 1.5 वाटी पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आत्ताच लगेच आपण सगळं पीठ मळून ठेवलं ना तर ते थंड होतं आणि मग थंड झालेल्या पिठाचे पापड चिरडतात, त्याचे तुकडे पडतात. हो, परंतु तुमच्या जोडीला जर कोणी असेल ना तर तुम्ही सगळं पीठ एकदम मळू शकता, परंतु एकट्यानं करणार असाल तर अशा प्रकारे निम्मच पीठ घ्यायचं आहे. आता गॅसवर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला आपण ज्या वाटीनं पोह्यांचं पीठ घेतलं होतं ना त्याच 3 वाट्या भरून पाणी घालायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे खळखळतं उकळतं पाणी आपल्याला या पोह्यांच्या पिठामध्ये घालायचं आहे. ते चमच्याच्या साहाय्यानं पटपट पटपट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर अर्धा तास हे पीठ आपल्याला असंच मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. अर्ध्या तासानंतर अजूनही पीठ आपलं बऱ्यापैकी गरम आहे. आता यातील थोडंसं पीठ हातावर घ्यायचं, त्याची गोळी करायची आहे.
हे पहा, सहज गोळी तयार होतीये आणि गोळी करताना पीठ आपल्या हाताला अजिबात चिकटत नाहीये. याचा अर्थ आपलं पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे पीठ आपल्याला हाताच्या साहाय्यानं मळायला सुरुवात करायची आहे. आपण हाताच्या साहाय्यानं पीठ अगदी व्यवस्थित मळू शकू इतपत हे पीठ गरम असतं, खूप चटके बसतील इतपत गरम नसतं. हे पहा, 5 मिनिटांनंतर आपल्या पिठाचा गोळा तयार झाला. याचा अर्थ आपलं पीठ बऱ्यापैकी मळून झालेलं आहे, परंतु आपल्याला इथंच थांबायचं नाहीये. तर हे पहा, आपल्याला प्लास्टिकची एक बॅग घ्यायची आहे आणि या बॅगेमध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे. बॅगेमध्ये पीठ घातल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं हाताच्या साहाय्यानं ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर आपण प्लास्टिकच्या बॅगेबाहेर पीठ मळत बसलो ना तर ते पूर्णपणे थंड होईल, मग आपले पापड चिरडतील. म्हणून मळताना पीठ थंड होऊ नये म्हणून आपल्याला हे पीठ प्लास्टिकच्या बॅगेमध्ये मळून घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी हे पोहे पापड तयार करताना हे पीठ खलबत्त्यामध्ये अथवा पाट्यावर वरवंट्यानं टेचून घेतलं जायचं, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स व्हायचं, मऊ व्हायचं. परंतु आपण जास्त कष्ट न घेता पहिल्यांदा काय केलं तर उकळतं पाणी पिठामध्ये घातलं आणि ते पीठ मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून दिलं आणि आत्ता आपण प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करतोय. यामुळे आपले कष्ट खूप कमी होतात. हे पहा, पीठ 8-10 मिनिटं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मळून घेतल्यानंतर तर आपलं पीठ कसं पेढ्यासारखं सॉफ्ट मऊ झाले आणि हाताला तर अजिबात चिकटत नाहीये. आता ते एकसारखं करून घ्यायचे, त्याचा गोल गोळा तयार करायचा आहे. आता या एकूण कणकेपैकी आपल्या मुठीत बसेल इतपत कणिक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. उरलेली कणिक झाकून ठेवायची आहे, म्हणजे ती थंड होणार नाही. हातातल्या कणकेचा गोल गोळा तयार करायचा आहे आणि या गोल गोळ्याचा पोळपाटावर हे पहा अशा पद्धतीनं एक रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पापड किती छोटे किंवा किती मोठे करायचे आहेत ना त्या प्रमाणात सुरीच्या साहाय्यानं आपल्याला हा रोल कट करून घ्यायचा आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तयार झालेले तुकडे एका भांड्यात काढून घ्यायचे आहेत किंवा डब्यात काढून घ्यायचे आहेत आणि झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे ते थंड होणार नाहीत. आता आपण लगेचच पापड तयार करायला घेऊया, परंतु पापड तयार करण्यापूर्वी पापड सुकवण्यासाठी हे पहा एक मोठा पॉलिथिनचा पेपर आपल्याला सावलीमध्ये अंथरून घ्यायचा आहे. आता एक पोळपाट घ्यायचा आहे आणि या पोळपाटावर आपल्याला एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि या प्लास्टिकच्या पेपरवर आपल्याला आपण कापून घेतलेली एक कणकेची गोळी ठेवायची आहे आणि त्यावर पुन्हा एक प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे. हाताच्या साहाय्यानं ही गोळी थोडीशी दाबून घ्यायची आहे आणि दाबल्यानंतर यावर आपल्याला एक स्टीलची प्लेट ठेवायची आहे आणि हे पाय ही प्लेट आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशी दाबून घ्यायची आहे, फिरून घ्यायची आहे. आता प्लेट काढून घ्यायची आहे आणि वरील प्लास्टिकचा पेपर देखील अगदी हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. पाहताय ना तुम्ही, आपण पापड न लाटता सुद्धा आपला पापड कसा गोल गरगरीत एकसारखा ना खूप जाड ना खूप पातळ असा मस्त तयार झाला आहे तो. आता प्लास्टिकच्या पेपरसहित हा पापड आपल्याला आपण अंथरून घेतलेल्या प्लास्टिकच्या पेपरवर ठेवायचा आहे. पापड हळूवारपणे थोडासा दाबून घ्यायचा आहे आणि प्लास्टिकचा पेपर वेगळा करून घ्यायचा आहे. हाताने हळूवारपणे दाबल्यानंतर प्लास्टिकचा पेपर अगदी सहज लगेच वेगळा होतो.
ही झाली एक पद्धत. आता जर तुमच्याकडे घरी पुरी मेकर असेल ना, तर त्या पुरी मेकरवर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं पापड तयार करून घेऊ शकता. पहिल्या पद्धतीमध्ये पोळपाटावर फक्त आपण स्टीलच्या प्लेटनं दाब दिला होता, यामध्ये आपण पुरी मेकर वापरतो इतकंच. या व्यतिरिक्त तुम्हाला जर पारंपरिक पद्धतीनं पोळपाटावर लाटण्याच्या साहाय्यानं पापड लाटून घ्यायचे असेल ना, तसंही तुम्ही करू शकता. परंतु त्या पद्धतीमध्ये मग आपल्याला थोडंसं कोरडं पीठ पापड लाटण्यासाठी बाजूला काढून ठेवावं लागतं, कारण जर तुम्ही तेल लावून पापड लाटलेत ना, मग त्यांना कालांतरानं उग्र असा दर्प येतो, पापड लवकर खराब होतात. म्हणून शक्यतो पीठ लावूनच पापड लाटून घ्यायचे. परंतु आपण पाहिलेल्या दोन्ही पद्धतींमध्ये आपल्याला पीठही लावून घ्यायचं नाही आहे आणि तेलही लावून घ्यायचं नाही. पाहताना तुम्ही पीठ आणि तेल न लावता सुद्धा आपले पापड कसे मस्त तयार झालेत ते. आतापर्यंत आपण 1.5 वाट्या कणिक मळून त्याचे पापड तयार केलेत. उरलेल्या 1.5 वाटी पिठाचे देखील पापड आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचे. तयार झालेले हे पापड आपल्याला सावलीमध्ये पंख्याच्या वाऱ्याखाली किंवा मोकळ्या वाऱ्यावर अशा पद्धतीनं सुकवून घ्यायचे. दिवसभर सुकल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं हे पापड आपल्याला उलट करून घ्यायचे आणि त्यानंतर रात्रभर असेच वाऱ्यावरच आपल्याला हे पापड सुकवून घ्यायचे. हे पहा रात्री उलट केल्यानंतर सकाळपर्यंत हे पापड अशा पद्धतीनं बऱ्यापैकी 50% वर सुकले जातात. दुसऱ्या दिवशी मात्र एखाद्या कापडावर अशा पद्धतीनं उन्हामध्ये ते पसरवून ठेवायचे आणि कडकडीत वाळवून घ्यायचे. हे पहा 3 दिवस आपले पापड कडकडीत वाळले. मी नेहमीपेक्षा थोडेसे लहान आकाराचे पापड तयार केल्यानं एवढ्या प्रमाणामध्ये 125 पापड तयार झाले. कसे पातळ आणि पारदर्शी दिसत आहेत पहा. आता यातील काही पापड आपण तळून पाहूयात. पाहताय ना तुम्ही पापड तेलात सोडल्या सोडल्या कसा पटकन सरकन वर येतोय आणि किती फुललाय पहा, अगदी तिप्पट फुललाय आपला पापड. आणि तळल्यानंतर अजिबात लाल पडला नाहीये, करपला सुद्धा नाहीये. याचा अर्थ आपण पापड तयार करण्यासाठी जे साहित्य वापरलंय ना, त्या साहित्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पीठही अगदी व्यवस्थित मळलं गेलं होतं, त्यामुळे पापड फाटले नाही, चिरटले नाही आणि तळल्यानंतर करपले नाही आणि लालही पडले नाही. एक पापड मी तुम्हाला तोडून दाखवतो. ऐकलात ना आवाज? झालेत ना कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा, तेही कमी कष्टामध्ये कमी कालावधीमध्ये. याआधी सुद्धा आपण उन्हाळा वाळवणांच्या रेसिपीमध्ये मिक्स डाळींचे सांडगे, डाळ कांदा सांडगे, वाफेवरच्या रव्याच्या सालपापड्या आणि तांदळाचं पीठ न करता उकड न काढता तांदळाचे खिच्चे या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे म्हणजे सोप्यात सोप्या पद्धतीनं उकड न काढता, पीठ न कुटता, कमीत कमी कष्टामध्ये करायला अतिशय सोपे पटकन तयार होणारे पोहे पापड एकदा तरी करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.